डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या akkalkot दौऱ्यात शिंदे यांनी तीर्थक्षेत्र akkalkot शहराचा विकास आराखडा मी मुख्यमंत्री असताना मंजूर केला आणि पाणी पुरवठा योजनेचे काम देखील आम्हीच मंजूर केले असा दावा भाषणातून केल्याने भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा श्रेयवादाचा सामना सध्या चर्चेचा ठरत आहे. त्याला प्रत्युत्तर देताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनीही शिंदे शिवसेनेचा चांगलाच समाचार घेतलाय. 3 वर्षांपूर्वी मंजूर झालेल्या विकास कामांचे श्रेय विरोधक घेत आहेत, विरोधकांकडे बोलण्यासाठी काही मुद्दे नाहीत असंही ते म्हणालेत. akkalkot शहरातील विविध प्रभागांमध्ये सुरू असलेल्या कॉर्नर सभेमध्ये नेमकं काय म्हणालेत आमदार सचिन कल्याणशेट्टी, तुम्हीच पहा.
सगळ्यांना एवढंच सांगायचं, निवडणुका लागले, सगळे प्रचाराला येणार, सांगायला येणार. आज विरोधकांची अवस्था अशी की बोलायला मुद्दे नाहीत. सचिन कल्याणशेट्टीने केलेले काम आम्ही केले म्हणून आज भाषण करायला लागले. तुमच्याकडं 17 वर्ष आमदारकी होती, तुमच्याकडं मंत्रीपद होतं, या गावासाठी काही चांगलं करू शकलं? विशेषतः माता भगिनी सगळ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो, आज सगळेजण भाषण करायला आहेत वारंवार सगळीकडे, पाणी 8 दिवसाला येते, 15 दिवसाला येते, खरं आहे, पण पाणी उशिरा येते ह्याची अडचण पाणी नाही आहे, त्याची अडचण आहे पाईपलाईन. आपले राजे साहेबांनी संस्थानकालीन पाईपलाईन आहे, टाक्या नाही आहेत. पण मी आमदार झाल्यावर मागच्या निवडणुकीपूर्वी 1 वर्ष 1.5 वर्ष पूर्वी 75 कोटी रुपये केंद्र शासनाकडे आणलो. आज संपूर्ण akkalkotमध्ये तुम्ही जर बघितलं की पाईपलाईनचे खड्डे सुरू आहेत, 7 नवीन टाक्या बांधतोय. पुढच्या 3 महिन्यामध्ये आम्ही किमान दिवसातून 2 वेळा पाणी द्यायचा प्रयत्न akkalkotला करतो. सगळेजण आम्ही सकाळी आंघोळ करून जेवून बाहेर निघून जातो, खरा त्रास तुम्हाला सगळ्यांना होतो. माता भगिनी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो, मी राहायला akkalkotला बाहेर कुठं राहणार नाही. तुमचे हाल जेवढे झाले मी सांगतो ना, 2 वेळा तुमच्या नळाला शुद्ध पाणी, फिल्टर केलेलं पाणी, म्हणजे चहा घालायची आवश्यकता नाही, अशा पाण्याची व्यवस्था आपण आज akkalkotमध्ये करतोय. ड्रेनेजचे पाईपलाईन तुम्ही बघायला, ड्रेनेजचा खड्डा akkalkot सगळा मारलाय, बस स्टँड व्हायला लागलाय, मल्लिकार्जुन मंदिर व्हायला लागलंय, रस्ते व्हायला लागले, एक नवं akkalkot, बदललेलं akkalkot हे सगळं दिसायला लागलंय. या नुसता एका वार्डात कामं केलेली यादी ह्या आता कांतोरी माझ्या हातात दिले. यापूर्वी एवढी कामं कधीच झाली नाहीत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. ज्यांनी काम केलंय त्याच्या पाठीशी आशीर्वाद द्या. आज मिलनदादा असतील, कांतू असेल, चौगुले काकू असतील, आमचे स्वामीताई असतील, तम्मा मामा असतील, हे रोज उठून लोकांच्या सेवेत धडपडणारे लोक आहेत.
ह्या व्यतिरिक्त आता माहिती आहे, आमचा अशोक आहे, भारत आहे, स्वामीनाथ धनशेट्टी आहेत. एवढ्या सगळ्या गडबडीत सगळ्यांना न्याय द्यायचा ना कधीतरी पुढं मागं होतं. पण एवढं सांगतो, सचिन कल्याणशेट्टी शब्दाचा पक्का आहे. ज्यांचं ज्यांचं हुकलंय त्यांना व्याजासहित काय ना काय भरून द्यायची व्यवस्था मी नक्की करेन. माझ्यावर विश्वास ठेवा. मी दिले शब्दाला पाळणारा कार्यकर्ता आहे. तर निवडणूक आहेत म्हणून काहीतरी सांगून घरी जाणारा माणूस नाहीये. त्यामुळं ज्यांना निवडणुकीची संधी मिळाली, तम्मा मामा त्यांना मिळाले, त्यांना नाही मिळालं त्या सगळ्यांची भरपाई कसं करायचं आहे सामान्य मेंबरनी सांगितलं. या निवडणुकीमध्ये मी असेल, आमचे अमोल राजे असतील, आमचे जोजन साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी सुद्धा ज्यांना ज्यांना न्याय देता नाही आलं त्यांच्यासाठी वेगळं व्यवस्था आम्ही करतोय. आपण काळजी करू नका. आपण मात्र जो आजपर्यंतची परंपरा आहे या खासबागमधून जेव्हा जेव्हा उमेदवार निकाल मतपेटी फुटते, मग ती विधानसभा असो, लोकसभा असो, नगरपालिका असो, तेव्हा तेव्हा आजपर्यंत कमळ फुलत आलेलं आहे. आणि तिथून पुढे सुद्धा या गावासाठी त्यांनी केलंय. तुम्ही बघा, नुसता हा सिमेंट रस्ता बघा कसं झालं. गावातले आता येऊन चौकचा मंगळूरचा रस्ता बघा, गावचे रस्ते सुद्धा सगळे दुप्पट व्हायला लागले. मल्लिकार्जुन मंदिर बघा डोळ्याला दिसायला लागलंय, स्टँड बघा डोळ्याला दिसायला लागलंय. असे अनेक कामं आपण करतोय. म्हणजे मी akkalkotला खासबागमध्ये ज्यावेळी होतो त्यावेळी मला वाटतं 86-87चा काळ असेल. त्या काळात जे पाणी टंचाई होती, पाण्याची वणवण होती, ती आजही आहे. म्हणजे किमान 40-45 वर्ष ही पाणी टंचाई जी आहे, माता भगिनी तुम्ही निश्चित सांगतो, ही पाणी टंचाई ह्या जन्मात परत तुम्हाला दिसणार नाही. त्याची व्यवस्था मी करतोय, आपले लाडके मुख्यमंत्री साहेब करतात. त्यामुळं आपण सगळेजण जास्त न बोलता आता एवढंच कळकळीची विनंती सांगतो, ह्या सगळ्यांच्या पाठीशी मिलनदादा कांतू असेल, चौगुलेताई, तम्मा मामा, सुनंदाताई स्वामी, या सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद एवढं द्या, मतपेटी फुटली फक्त कमळ या वार्डातून दिसायला पाहिजे. एवढ्या वर्षाची परंपरा तुम्ही तोडू नका. आणि विकासाचे जे वचन मी तुम्हाला दिलेलं आहे, जे akkalkotमध्ये आता चालू आहेत कामं, हे अजून चौपट ताकदीने जास्त पद्धतीने मी करून देऊ असा आश्वास करतो. आणि पुन्हा एकदा या सगळ्यांना 2 तारखेला उठल्यावर आपण मतदान करण्याच्या अगोदर एकदा डोळे मिटून फक्त विचार करा, या गावासाठी कोण प्रयत्न करायला लागले, कोण पाणी आणायला लागले, कोण रस्ते करायला लागले, कोण विकास कामं करायला लागले. एक सेकंद जरी डोळे मिटून बघितला तरी तुम्हाला लक्षात येईल की कोण या akkalkotसाठी काम करायला लागलंय. तुमच्या डोळ्यापुढे लक्षात येईल, भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास कामं व्हायला 2 तारखेला सकाळी उठून देवदर्शन घेऊन कमळ चिन्हावर बटन दाबला तर तो कमळ चिन्हाचं मत म्हणजे मोदी साहेबांना आशीर्वाद, देवेंद्रजींना आशीर्वाद, माझ्या पाठीशी आपण आशीर्वाद दिल्यासारखं होईल. एवढं आपण सगळ्यांना सांगून मोठ्या मताधिक्याने निवडून आणा एवढी विनंती करून मी माझी दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.